विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण <clears throat> 2 December 2025 NEET UG counselling प्रोसेसमधील महाराष्ट्र राज्यामधील BMS, BHMS आणि BUMSच्या ऑनलाईन स्ट्रेथ वेकन्सी राऊंड 1 साठीचं सीट मॅट्रिक्स आणि चॉईस फिलिंग आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत चालू आहे. 4 तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग चालू आहे आणि 5 तारखेला रिझल्ट लागेल. 6, 7, 5, 6, 7 3 दिवस आपल्याला रिपोर्टिंगसाठी मिळणार आहे. 8 तारखेला रिझल्ट लागेल आणि 9 आणि 10 तारखेला आपल्याला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचा दुसरा रिझल्टचं रिपोर्टिंग आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या की इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झालेला नाही. आज आपल्याला इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी होईल असं वाटत होतं, परंतु तो काही कमी झालेला नाहीये. सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं आणखी एक आहे, तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मध्य प्रदेश राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, 144 पेक्षा जास्त मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त एकच दिवस रजिस्ट्रेशनसाठी उरलेला आहे. टोटल पॅकेज 16 ते 17 लाख रुपये असेल. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमध्ये ऍडमिशन घ्यायचं BMS साठी, अशा विद्यार्थ्यांना 10 ते 11 लाखाचं पॅकेज राहील. टोटल पॅकेज 5 वर्षाचं. 144 पेक्षा जास्त मार्क्स पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा फक्त एक दिवसाची संधी उपलब्ध आहे. कन्याकुमारी तामिळनाडूमध्ये BMS ऍडमिशनसाठी सर्वात शेवटची संधी आहे. हॉस्टेल आणि मेस सहित आपल्याला 13,75,000. मला वाटतं हे सर्वात स्वस्त पॅकेज आहे. 1.5 लाख रुपये पर इयर फीज आहे. 4.5, 5 वर्ष फीज भरायचे, 7.5 लाख रुपये भरावे लागते आणि बाकीचे 1,25,000 हॉस्टेल आणि मेस आहे. असं सर्व पॅकेज आहे ते 13,75,000 टोटल पॅकेज हॉस्टेल मेस सहित. एकदम नंबर 1 कॉलेजेस आपले जवळपास 25 ते 28 विद्यार्थी या ठिकाणी आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अगदी अंतिम संधीमध्ये ऍडमिशन घ्यायची इच्छा आहे, असे सर्व विद्यार्थी आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये येऊ शकतात किंवा जे आपल्या पेड ग्रुपमध्ये आहेत असे विद्यार्थी सुद्धा सेपरेट संपर्क करून आपल्याशी यामध्ये मॅनेजमेंट कोट्यासाठी ऍडमिशनची संधी उपलब्ध करून घेऊ शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.